मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता विक्रोळीमध्ये श्रेयवादाची लढाई पेटली आहे. विक्रोळीतील क्रांतिवीर महात्मा फुले पालिका रुग्णालयाच्या नूतनीकरणावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत आणि शिंदे गटामधील शिवसेनेत तीव्र संघर्ष उफाळला आहे. या रुग्णालयाचे नूतनीकरण हे आम्ही केलेल्या प्रयत्नातून झाल्याचा दावा करत शिवसेनेच्या सुवर्णा कारंजे यांनी आमदार सुनील राऊत यांच्यावर गंभीर आरोप केलेत. पक्षात असताना आम्ही केलेल्या कामाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न ते आधीही करत होते आणि आता पुन्हा ते तेच करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
तुम्हाला माहिती आहे, या विभागामध्ये कन्नमवारमध्ये जे हॉस्पिटल आपण बांधतोय, महात्मा फुले हॉस्पिटल, याचं सगळं श्रेय असेल ते एकनाथ शिंदे साहेबांनी इथे येऊन लोकांना आश्वासन दिलं होतं. जेव्हा कन्नमवारच्या लोकांनी, टागोरच्या लोकांनी हॉस्पिटलसाठी आंदोलन केलं आणि उपोषण केलं, त्यावेळेला अशोक पाटील साहेबांनी साहेबांना फोन केला, शिंदे साहेबांना, आणि शिंदे साहेबांनी फोनवर त्यांना आश्वासन दिलं की मी हे हॉस्पिटल बांधणार. आणि त्यानुसार आम्ही नोव्हेंबरला गेल्या वर्षी लोकसभेच्या आधी आम्ही स्वतः इकडे येऊन भूमिपूजन केलेलं आहे. तरण तलावाचं भूमिपूजन आम्ही केलं, उपेंद्र सावंत यांच्या प्रयत्नाने ते झालं आणि त्यानंतर आम्ही इकडे येऊन त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. आणि वेळोवेळी हे सांगतोय एकनाथ शिंदे साहेबांनी, पण आमदार हे खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचे हे आमदार आहेत. इव्हेंट शिवाय त्यांना काही दिसत नाही. एक कलमी कार्यक्रम राबवलाय की फक्त नगरसेवकांनी जे आम्ही काम करतोय त्या ठिकाणी त्यांनी येऊन हे बाईट देतात किंवा फेसबुकला टाकतात, हे काम मी करतोय. हे सावित्रीबाई आपलं महात्मा फुले हॉस्पिटल हे त्यांच्या माध्यमातून होत आहे, हे अख्ख्या मुंबईला माहिती आहे. पण नको तिथे बोलायचं, नको तिथे काहीतरी ऍक्टिंग करायची, हा स्वभाव त्यांचा आहे. माझ्या वॉर्डमध्ये दोन हजार अठरा पासून माझा पाठपुरावा आहे. मी विधी समिती अध्यक्ष होते तेव्हापासून तो एक रस्ता डीपी रोड करण्यासाठी माझे प्रयत्न आहेत आणि सुधार समितीला तो दोन हजार अठरा मध्ये आला त्यानंतर. आणि ही प्रोसिजर आहे, महापालिका महापालिका आधी प्रस्ताव बनवते आणि ते सुधार समितीला पाठवते आणि सुधार समिती ते सभागृहात पास करतात आणि ते पास करायला नगरसेवकच पाहिजे. हे काही प्रस्ताव असे असतात जे रस्त्याला नाव देणं असेल, चौकाला नाव देणं असेल किंवा नवीन रस्ते करायचे असतील, मोठे प्रोजेक्ट राबवायचे असतील तर फक्त नगरसेवक आणि नगरसेवक हे प्रस्ताव मांडतात आणि त्यानुसार माझा तो डीपी रोड झालाय. तर तिकडे ह्यांचं म्हणणं, आणि डीपी रोड जेव्हा होतो तेव्हा त्यात स्ट्रीट लाईट पण येते, सगळ्या गोष्टीची प्रोव्हिजन असते. आणि आता त्यांनी सांगितलं की मी स्ट्रीट लाईट मी लावले. स्ट्रीट लाईट लावण्यासाठी का लोकांनी ह्याला निवडून दिले? माझ्याकडे जे हॉस्पिटल होते, माझ्याकडे पेपर आहेत सगळे, ते हॉस्पिटलचं काम आणि मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी तीन ऑक्टोबरला येऊन त्या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. ते त्याचा तो कार्यकर्ता बोलतो, जसा नेता तसा कार्यकर्ता, त्यालाही काही विषय माहिती नसतात, फक्त आमदाराचे गुणगान गायचं एवढंच त्याचं काम आहे. आज तो राहतो, आमदार राहतो त्या विभागामध्ये त्या नागरिकांना सगळ्या सोयीपासून वंचित ठेवलंय. हेमा पार्कच्या बाजूने जाणारा रस्ता दोन हजार पाच ला मी पास केला होता, त्यावेळेला तो विभाग माझ्याकडे होता. अजूनपर्यंत ह्या आमदारांनी ते काम केलं नाही. जुवेकर मार्गावर एक हॉस्पिटल आहे, दोन मजली महापालिकेचं हँडओव्हर झालेलं, ते सुद्धा अजून चालू केलं नाही.
प्रसूतीगृह
ह्या आमदाराच्या जाण्या येण्याच्या वाटेवरचं ते हॉस्पिटल आहे, तेही त्याने केलं नाही. आणि जेव्हा सारिका पवारने त्या हॉस्पिटलला नाव द्यायचं, जी वीर माता जिजाऊ हॉस्पिटल असं नाव द्यायचं जेव्हा ठरवलं, त्याने ठराव पाठवला, त्याबरोबर त्यांनी आमच्याकडनं तिघांकडनं लेटर घेतलं की तुम्ही हे नाव द्या. वीर माता जिजाबाई हे नाव काय वाईट होतं का? आपल्या युतीचेच नगरसेविका होते, पण तेथे विरोध झाला, आमच्याकडनं पत्र घेतलं आणि माझ्या पत्रावर तो सभागृहामध्ये विषय तो आम्ही मंजूर केला. निश्चित नाही. अरे स्वतः काहीच कर्तृत्व नाहीये.
नाही, नेहमीच आहे, नेहमीच आहे,
नाही नाही काम शून्य आहे.
नेहमी.
माझा तर चॅलेंज आहे, माझ्या विभागात जेवढी मी कामं ह्या पाच वर्षात केलेत ना, त्याने या अकरा वर्षात जरी केले असेल, मी निवडणुकीला उभी राहणार नाही. पण
गेल्या चार ते पाच वर्षापूर्वी या हॉस्पिटलचे आराखडे बनले, दीडशे कोटीची प्रोव्हिजन झाली, पण या महाराष्ट्रावरती उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुद्धा हे हॉस्पिटल बनू शकलं नाही. आदित्य ठाकरे या भागाचे पालकमंत्री होते, त्यावेळी सुद्धा हे हॉस्पिटल बनू शकलं नाही. फक्त काय अडलं होतं, चव्वेचाळीस कोटीवरती अडकलं होतं. शासन आणि प्रशासन ह्या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि ह्या दोन बाजू असताना सुद्धा पैशावरनं तुम्ही लोकांना वेठीस धरलं आणि आज शिंदे साहेब या ठिकाणी आल्यानंतर काम सुरू झालं. तुम्ही या बघायला या बघा, पण इथे असं भाष्य करू नका हे मी काम करतोय, मी केलंय.
अरे स्वतः काहीच कर्तृत्व नाहीये.
नाही, नेहमीच आहे, नेहमीच आहे,
नाही नाही काम शून्य आहे.
नेहमी.
माझा तर चॅलेंज आहे, माझ्या विभागात जेवढी मी कामं ह्या पाच वर्षात केलेत ना, त्याने या अकरा वर्षात जरी केले असेल, मी निवडणुकीला उभी राहणार नाही. पण
मला एवढंच सांगायचं आहे की हे जे उबाठा पक्ष आहे त्यांची आदत नेहमीची आहे की जे पण काम एकनाथ शिंदे साहेब करत आहे त्यांच्या श्रेय त्यांना घ्यायचे.
घोषणाबाजी करत संतप्त शिवसैनिकांनी विक्रोळी परिसरात आमदार सुनील राऊत यांचा पुतळा जाळत निषेध व्यक्त केला. यावेळी परिसरात घोषणाबाजी, संतप्त कार्यकर्त्यांची गर्दी आणि पुतळा जळतानाचे दृश्य पाहायला मिळाले. घटनास्थळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं असलं तरी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विक्रोळीतील या श्रेयवादाच्या संघर्षानं आता दोन्ही गटांमधील वाद अधिक तीव्र होण्याची चिन्ह दिसत आहेत.
विद्यामृतकार, shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.